हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला तर माहीतच आहे, Prasad Satav यांच्यासोबत मी एक प्रँक कॉल करणार आहे. म्हणजे माहीतच आहे, प्रँक कॉल म्हणजे फसवणूक. म्हणजे अशी फसवणूक करणार आहे की हा मी तुझी एक्स गर्लफ्रेंड बोलते. बघू त्याचा काय रिस्पॉन्स येते पुढनं, की काय बोलतोय ते. तुम्हाला बघायचं असेल तर एंडपर्यंत व्हिडिओ पहा. चला, मी कॉल लावते त्याला.
हॅलो, वाटलंच प्रमोशन करायचं त्या गाण्याचं तर मग ज्या महिन्यात आपण सोडणार आहे पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या, तर तिथं बी प्रमोशन करू शकतो.
हॅलो. हॅलो. हॅलो.
हॅलो. या काय भारी दिवशी डेट ठेवू असं बी, आणि बर्थडे बी माझा मुहूर्तावर आला नाही, बुधवारी आलाय.
हां. हॅलो. हॅलो.
हा.
हां, मी तुमची
किंवा रविवारी बिवारी नाही की बाई.
हॅलो.
बुधवारी. हॅलो.
हां, तुमची एक्स गर्लफ्रेंड बोलते मी.
ग्राउंडवर येऊ काय मी आता?
आ?
ग्राउंडवर येऊ काय म्हणलं?
नाही, तुम्ही बोला ना माझ्यासोबत. तुम्ही
होय, बोलूया. ग्राउंडवर येऊन बोलतो की डायरेक्ट.
अहो, काय झालं माहिती आहे का, तुमचं लग्न झाल्यापासून कॉन्टॅक्टच झालं नाही ना तुमचा ना आमचा.
हा का, बरोबर, चालतं, ठेवा मग आता.
अहो, असं नका करू. हॅलो. हॅलो. <laughs> हा आपला सक्सेस झाला. त्यानं रागानं फोन कटच करून टाकलाय. आता आपण रिटर्न त्याला फोन लावणार आहे की तुम्ही असं नका करू, माझं तुमच्यावरच प्रेम आहे म्हणून. आपल्या भावाला खूप म्हणजे खूप फसवणार आहे आपण ह्या प्रँक कॉलवर.
Has been forwarded to voicemail.
कटच केला म्हणजे त्याला ॲक्च्युली माहीत.
हॅलो.
हॅलो.
हा.
कोण बोलते?
तुम्ही कोण आहे ती?
माणूस आहे.
कोण आहे?
लेडीज मुलगी बोलते रे.
लेडीज?
हां.
बोला की, काय काम आहे लेडीजला माझ्याकडे?
अहो, माझं तुमच्यावर प्रेम होतं खूप, पण तुम्ही मला धोका दिलास आणि रितूसोबत तुम्ही लग्न करून टाकलं. असं असते का कुठं?
कोण आहे तुम्ही?
असं काय बोलताय तुम्ही? तुमचं गाणं बघितलं आम्ही, जानुडी. त्या जानुडी सॉन्गवरूनच मला प्रेम जडलंय आता तुमच्यावर.
हो, माझं लग्न झालंय, लेकरं बाळ आहेत मला. असलं काय बोलू नका.
अहो, लेकरं बाळ कसं होते आता तुम्ही
अहो, दोन लेकरं आहेत माझी. माझ्या गाण्यामध्ये माझी मुलगी आहे, माझं लग्न झालंय. असलं काय बोला, कोण आहे तुम्ही?
मग तुमच्या एक्सला तुम्ही लगेच विसरून टाकलं का?
एक्स?
हां.
एक्स म्हणजे काय असते?
Ex girlfriend. लग्नाच्या आधी अफेअर असेल ना तुमचं कोणतं?
लग्नाच्या आधी अखेर?
हा.
म्हणजे काय असते ती?
मग तुम्हाला नाही का आठवत आपलं प्रेम?
अहो, काय पण बोलणार हो, माझ्या बायको लय मारलं मला. असलं काय तुम्ही बोलणार नाही ना. बायको घरात केलं नाही मला, बायको बरं झालं बायको समोर फोन केला नाही.
लय आगाऊ आहे तुमची बायको.
लय मारलं मला बायको, घरात बाहेर काढेल. आधीच आमची भांडणं आता मिटली ती. मग तुम्ही काय पण बोलणे करू नका, कोणी सांगा लवकर, चेष्टा करू नका हो. मला कोणी एक सेकंड फ्रेंड बिफ्रेंड तसलं काय सुद्धा नाही. माझं पहिल्यापासून माझ्या बायकोवर प्रेम आहे.
आणि मी कोण आहे तुमची?
अहो, मला काय माहिती तुम्ही कोण आहे माझं.
असं नका करू, तुम्ही आठवा ना, आपण नववीत असताना आपण एका वर्गात होतो.
एका वर्गात होतो?
हा.
अहो, मी शाळेतच गेलो नाही.
शाळेत नाही गेला?
नाही.
मग तुमचा भाऊ असेल माझ्या वर्गात.
हा, मग त्याचा तुमचा काय त्रास आहे?
अयो, तुमच्या भावाचं नाव काय?
हा, मला माझ्या भावाचं नाव काय?
हा.
माझ्या भावाचं नाव आबी.
हा का?
हा.
मग तुमचं जानुडे ते नाही, तुमच्या त्या जानुडे सॉंगमध्ये कोण आहे हो?
मग तू कोण तर जानेवारी मध्ये माझी बायको आहे.
बायको आहे आणि जी मुलगी आहे ती?
ती माझी बारकी मुलगी आहे.
हा का? तुम्ही लगेच विसरून गेला बरं का आपली प्रेम कहाणी.
हो, काय पण बोलणार हो, कोण सांगा लवकर. टेन्शन इथे एकतर अर्ध बीट वाढवणार आहे तुम्ही, एकतर मी कुठल्या पुरीला बोलत नाही कधी. पोरीचं नाव ऐकलं की म्हणजे माझ्या अंगावर काटा येतोय.
बोलत नाही का? असं कुठं असते का?
असं असं असतंय मग काय. माझी बायको मला घरात घ्यायची नाही हो. सांगा लवकर तुम्ही कोण आहे.
बरं ते जाऊ दे, तुम्ही आता कुठे?
आता जमिनीवर आहे मी. का?
नाही, मी येणार होतो हो तुम्हाला भेटायला.
आहे की मी जमिनीवर आहे आता. यायचं तुम्हाला मला भेटायला?
हां.
सांगू द्या ॲड्रेस कुठे.
हां, सांगा ना, कुठे आहे तुम्ही?
मी आता सध्या जमिनीवर थांबलोय बघा.
हां.
थोड्याच वेळात मी म्हणजे काय म्हणतात त्याला, जमिनीवर थांबणार थोड्या वेळात मी.
तुमची फेवरेट रील स्टार कोण आहे?
माझी फेवरेट स्टार Neha Thorat.
Neha Thorat आहे का? तुम्ही भेटला नाही का तिला?
नाही हो, भेटायचं तेवढी भेट करून नाही की तुम्ही.
ती मला ओळखत नाही हो.
ओळखत नाही तुम्हाला?
नाही.
काय ओळखत नाही तुम्हाला?
मी तिचा व्हिडिओच बघितला नाही अजून.
तुमचं फेवरेट स्टार कोण आहे?
तुम्हीच की.
मी?
हां.
मी स्टार नाही हो. कोण म्हणलं तुम्हाला मी स्टार? तुमचा चुकीचा नंबर लागला, तुम्ही चुकीच्या नंबरवर फोन केला.
हा का?
हम्म.
तुम्ही रील स्टारच नाही?
नाही.
मग रॉंग नंबर लागला असेल. अहो, मला prsad सातवला लावायचा होता पण.
हा. तसंच सातारा लागला, पण prsad Satara star नाही.
रील स्टार नाही का?
हा, नुसता माणूस आहे ते, काय म्हणते त्याला.
पण ते सगळं जाऊ दे. मग तुम्हाला काहीच आठवत नाही का आपल्या प्रेमाबद्दल?
नाही, माझं प्रेमच नाही कुठल्या पोरीवर. काय सांगतो तुम्हाला, माझं प्रेम फक्त माझ्या बायकोवर आहे. काय पण बोलला का तुम्ही, कोणी सांगा लवकर. मला तर आवाज नेहासारखाच यायला लागलाय.
कोण नेहा? मी नेहा नाही ओळखत. आणि नेहाचा माझा आवाज कसा असेल?
नेहा तूच आहे ना?
नाही.
चेष्टा करू नको बरं का. गप्प बस, घरी वाटत लागते काहीतरी काम लावशील तू. तूच आहे ना?
<laughs> होय दादा, बोल की.
वा वा वा, म्हणजे संसार, भावाचा संसार मोडायचा असं प्लॅन चालू आहे काय?
प्लॅन कशाला बघते रे भावाचं.
ए, भावाचा काय सुद्धा नाही विषय बाहेर, असं काय बोलतो.
आमच्या वहिनीला बहिणीला काय गंडवू नको बरं का.
ए नाही, कशाला वहिनीला कसं मग विषय आहे काय?
लय प्रेम करते आमची ऋतू वहिनी. हा, मग विषय आहे काय?
कुठे?
घरी आहे तू?
मी इकडे आलतो जरा.
गाण्याचं शूटिंग चालू आहे ना.
ओके ओके, आम्हाला पण घ्या बरं का गाण्यात, गरिबांना.
होय, तूच आहे आपल्या गाण्यामध्ये यायला.
हां. हा का?
विषय आहे काय त्याच गाण्याचं करायला लागलोय.
विषय आहे. तरी प्रँक काय आपला सक्सेस झाला नाही. तू काय बरोबर ओळखलंयस मला, नाही आहे ती डायरेक्ट नाही आता.
अगं नाही, नंतर ना ओळखलं म्हणजे तुझा मी कधी ओळखलं माहिती आहे तुला?
हां.
नंतर ना एकदम तुझा आवाज ओळखीसारखा आला, त्या मी ओळखलं तुला.
हां, चालते, ठेवू का?
हा हा, चालतंय चालतंय.
तरी आपला प्रँक काही सक्सेस झाला नाही, तो काही गंडला नाही आणि तो काही बोललाच नाही आणि त्याला म्हणजे माझा वॉईस ओळखीचा वाटला, त्यामुळे प्रँक नाही सक्सेस झाला. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच prsad दादासोबत तर आपला प्रँक सक्सेस नाही झाला, पण हां माझ्या वर्गातला एक मित्र आहे, म्हणजे लय जवळचा मित्र आहे, त्याला आपण एक कॉल करून फसवणार आहे. म्हणजे आम्ही 5वी ते 10वीपर्यंत एकाच वर्गात होतो आणि तो लय क्लोज आहे आणि आत्तासुद्धा क्लोजच आहे. फक्त आपण नवीन नंबर घेतल्यामुळे का नाही आपण प्रँक कॉल करणार आहे, त्याला डायरेक्ट बोलणार आहे की हा मी तुझे एक्स बोलते, तू मला कॉल केला नाही, तुझ्या लग्नाला बोलवलं नाही. बघू तो काय म्हणते ते.
आता तर आपण फोन लावलाय, आता बघू त्याचा रिस्पॉन्स काय येते की एक्स गर्लफ्रेंड बोलतोय म्हणून. हां, हॅलो.
हा, कोण बोलतोय?
हॅलो.
हा बोला म्हणलं, कोण बोलतोय?
ऐका ना, तो तुम्ही तुमच्यावर मी खूप रागवली.
हा,
रागवली आम्ही खूप.
कोण आहे पण?
माझं तुमच्यावर प्रेम होतं, तुम्ही का होऊन त्या पोरगीच्या मागं लागून तुम्ही लग्न केलं, लव्ह मॅरेज?
आता कोण बोलतोय नेमकं?
तुमची एक्स गर्लफ्रेंड बोलते मी, ओळखलं नाही?
Ex girlfriend?
हां.
कोण? नाही मी ओळखत आता तुला.
तुम्हाला काही लेकरं बाळ झालीत का नाही?
नाही अजून चालेल. आत्ताशी लग्न झालं.
लग्न झालं म्हणजे शाना झालास काय, मला विसरलास काय?
अगं पण कोण बोलतोय?
ते जाऊ दे, लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नात झालं की एक वर्ष होऊन गेलं.
बाळ, तुला माझी आठवण येत नाही का रे?
अरे कोण बोलतोय पण? मला 2-3 गर्लफ्रेंड होत्या.
अयो, खरंच होते का?
हो.
त्यातले मी असेल मग एक.
पण नेमकं कोण बोलतंय त्यातली?
बाळा ऐक ना, तुला नाहीच का काय आठवत आपण दहावीत असताना एकत्र फिरलो, सहलीला गेलो, असलं काहीच आठवत नाही?
नाही, आता असं काहीच आठवत नाही. बायको लय मारेल मला.
अहो असं नका करू, माझं खरं प्रेम आहे तुमच्यावर.
काय बोलताय, असं नका बोलू.
बाळा असं नको करू. अरे मी तुला तुझं जरी लग्न झालं असेल ना तरी पण माझं प्रेम तुझ्यावर आहे.
असं आहे का?
हां.
पण माझं प्रेम आता माझ्या बायकोवर आहे ना.
मग तिला सोडून दे ना पिल्या.
तिला सोडून दिल्यावर मला तिला फास लावल ना.
कशाला लावते फास?
मग बायकोला डेंजर आहे माझी.
रागीट आहे का?
हा, लय रागीट आहे.
अवघड आहे. पण ऐका ना, तू तिला सोड आणि मारी.
हा. कसं करायचं ते?
ते काय म्हणतात ना, डिवोर्स.
दिवस?
हां.
तुझ्या घरचे लय डेंजर आहेत.
बाळा ऐक ना, रडू रडू माझं डोळं सुजले तर. तुझ्या लग्नाची वार्ता ऐकून माझं डोकं लागलं दुखायला. तुला तिच्या नावाची गोष्टी आळत लागली, मी किती सण करावं?
तुला काय देवाच्याच नशिबात नव्हतं म्हणायचं आणि द्यायचं सोडून.
असं नको बोलू बा, मी आता आली ना तुझ्या आयुष्यात, मग दे ना सोडून विषय.
मग आधी कुठे गेलतीस?
आधी बांगला गेलती र, 300 रुपये पगार होता मला. बांगला गेलती, बांगला गेल्यावर मग मला असा फोन आला की असंच तुझ्या आयटमचं लग्न झालंय दुसऱ्यासोबत.
अरे हे लय अवघड झालंय. तू आधी आली असती तर तुला करून घेतलं असतं, पण आता माझ्या घरच्यांनी माझ्या दुसऱ्या संग लग्न लावून दिलं. आधीचा बाप सरपंच आहे, मला लय मार केली गावात घेऊन असं झाडाला लावून फसवतील मला.
हाय की ते जाऊ दे, पण माझ्या प्रेमाचं काय करणार?
प्रेमाचं?
हा.
प्रेमाचं आता काय करायचं?
पण प्रेम आहे र माझं खूप, म्हणजे खूप. तू सांगितलंच नाही तुझं लग्न ठरलंय असं आणि तसं, मी आले असते ना लग्न मोडाय तुझं.
त्यामुळेच तर फोन केला नाही का? लग्न मोडलं असतंच नाही येऊन. आणि ते तुला बरोबर फोन लावलं हळद लावायची म्हणून. मग काय करायचं, तू गेलती बांगलायला.
अयो, बांगला गेलती? बरं.
हा ना.
मग तुमचं माझ्यावर प्रेमच नाही म्हणून तुम्ही लग्नाला बोलवलं नाही, तुमचं लग्न ठरलंय असं मला सांगितलं नाही. तुम्ही असं कसं करू शकताय? मी काय बांगला गेले म्हणून काय झालं? पण माझं प्रेम आहे ना. तुझ्या बांगला गेली म्हणून तर तुझा रिचार्ज मारला र फोनचा. हां, मग
हा. लग्न झालं कोणी सांगितलं तुला?
तुमचं ते इन्स्टा प्रोफाईल बघितली, फोटो चिटकून काढलेला बायकोसोबत. काय गरज होती का मला जळवायसाठी फोटो काढलाय का?
हा ना, तुला जळवायसाठी तर काढला. म्हटलं आज फोन करल, उद्या फोन करल, मग म्हणलं बायकोसोबतच फोटो टाकावा, तवा करत.
बांगला गेले नसते तर तुला आजपर्यंत मी कपडे काय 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 घेऊन दिलं, तुला आठवलं असेल. लग्न झालं म्हणजे शाणा झाला असते.
बायको अगं लय मारते मला.
म्हणजे आपल्या मित्राचा आणि माझा प्रँक सक्सेस झाला आहे. त्याला माहीतच नाही की मी Neha Thorat आहे. आणि मेन म्हणजे त्याचा अफेअर होता एका मुलगीसोबत, पण त्याचं लग्न झालं आहे. आता लग्न होऊन त्याला 2 वर्ष झालं. आणि मेन म्हणजे त्याचं अफेअर होतं, पण त्याला आता आठवत नाही कुणासोबत होतं कुणासोबत नाही. फक्त या सगळ्या गोष्टी फक्त मला माहीत होत्या, कोण मुलगी होती कोण नाही ती. म्हणून आपण प्रँकमध्ये असं बोललो की आपण इकडं गेलतो तिकडं गेलतो, मी तुझी एक्स आहे असं आणि तसं. पण असं काय काय बोलून लागला ना मला. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.